नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जय असो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण राजकोट किल्ल्यावरील 35 फुटी पूर्णाकृती पुतळा निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कोसळला. त्या घटनेचा आणि सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी नाशिक रोडमधील वडनेर विहितगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक व पुष्पहार अर्पण करण्यात येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट नाशिक रोड विभागाच्या वतीनं सदर निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मालवणजवळील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळून त्याचे तुकडे होऊन विटंबना झाली. या दुर्दैवी घटनेचा प्रसंग उभ्या महाराष्ट्रानं नव्हे तर संपूर्ण देशानं बघितला. त्यामुळे सर्व शिवप्रेमींचं हृदय पिळून निघालंय. संपूर्ण महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालावी लागली. महायुती सरकार तसं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घाईघाईनं अगोदरच उद्घाटन करून घेण्याचं षडयंत्र केल्यामुळं आपल्या सर्वांना या दुर्दैवी घटनेला उघड्या डोळ्यांनी बघावं लागलंय. याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक रोड विभाग क्रमांक 22 वडनेर विहितगाव इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून पुष्पहार घालून त्यांची सर्वांनी माफी मागत मालवणच्या घटनेचा निषेध नोंदवला. या कार्यक्रमाचं नियोजन देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, विभागाध्यक्ष सचिन आहेर, डॉक्टर युवराज मुठाळ, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, राजू पवार, निवृत्ती पोरजे यांनी केलं होतं. तर या प्रसंगी प्रमुख उपस्थिती प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले, सुनील कोथमिरे, दीपक वाघ, जयंतकुमार आहेर, राजाभाऊ पवार, संजय पोरजे, भाऊनाना पगार, केशव पोरजे, निवृत्ती कापसे, मोहनीश दोंदे, सुधाकर ओहळ, बाळा पठारे, चेतन सांगळे, रवी चांदणे, सुयोग पाळदे, अर्जुन पोरजे, दशरथ पोरजे आदींसह पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.